गेल्या आठवड्याभरापासून यवतमाळ शहरालगत असलेल्या शेतशिवारामध्ये वाघाने धुमाकूळ घातला आहे. तर काही शेतकऱ्यांच्या शेतातील गोठ्यामध्ये असलेल्या जनावरांचा फडशा पडला आहे. त्यामुळे शेतकरी व शेतमजूर दहशतीत आलेले आहे. लवकरच या वाघाचा बंदोबस्त करण्यात येईल अशी माहिती उपवनसंरक्षक यांनी दिली. सहा वर्षांपूर्वी राळेगाव मोहदा परिसरात टी वन अवनी वाघिणीची मोठी दहशत निर्माण झाली होती. अशीच दहशत आता यवतमाळ शहराला लागून असलेल्या बोधबडोन, जामवाडी, बोधगव्हाण, हिवरी, इचोरी, भामराजा, जामवाडी या वीस ते पंचवीस किलोमीटरच्या जंगलात पट्टेदार वाघाने गेल्या आठवड्याभरापासून धुमाकूळ घातलाय. आतापर्यंत सहा ते आठ जनावरांचा फडशा पडलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतीची कामे रखडली आहेत. या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे. शेतकरी, शेतमजूर आणि रस्त्यावरून जाणाऱ्यांचा जाणाऱ्यांना वाघाचे दर्शन झाले आहे. वन विभागाने नागरिकांना सावधान राहण्याचे आवाहन केले आहे. पंचवीस सप्टेंबर बोधगव्हाण येथील प्रकाश पिंपळकर या शेतकऱ्याच्या गायीवर हल्ला केला. लासिना येथील राजेंद्र डांगे यांच्या शेतात बांधून असलेल्या गायीवर भर दुपारी हल्ला केला. भामराजा येथे दोन जनावरांना ठार केले. भर दुपारी वाघ दिसत असल्याने या भागातील शेताचे काम देखील खोळंबले आहे. भीतीपोटी मजूर शेतात कामासाठी जात नाही. सध्या शेतात सोयाबीन आणि कापूस आहे. मजूर येत नसल्याने हे पीक धोक्यात आलेले आहे, अशी प्रतिक्रिया प्रभाकर वानखेडे यांनी व्यक्त केली. वाघाच्या या प्रकरणात आता वन विभाग पावले उचलायला सुरुवात केली आहे. या भागात ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले, तसेच शीघ्र कृती दल स्थापन करण्यात आले असून तीन फिरते पथक ही वाघाच्या मागावर आहेत. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना भरपाई देण्यात येणार आहे, अशी प्रतिक्रिया उपवनसंरक्षक धनंजय वायभासे यांनी दिली.
यवतमाळ शहराच्या नजदीक साधारणतः दोन वाघांचं प्रेझेन्स यवतमाळ वन विभागाने शोधलेलं आहे. ट्रॅप कॅमेऱ्याच्या साह्यातून आम्ही वाघाचं आयडेंटिफिकेशन करून वाघ कोणत्या दिशेने जात आहे, कोणत्या एरियामध्ये आहे याचा शोध घेत असतो. याच्यासाठी वन विभागाने शीघ्रकृती दल हे स्थापन केलेलं आहे. शीघ्रकृती दल असो किंवा आमच्या पेट्रोलिंग टीम्स असो, ह्या कंटिन्यू वाघ ज्या एरियामध्ये आहे त्या एरियामध्ये गस्तीवर आहेत. ज्याही कोणत्या ठिकाणी गायीवर म्हशीवर हल्ला झाला असेल त्या ठिकाणी त्यांचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्याचं वन विभागाचे प्रयत्न आहे. यवतमाळ विभागाच्या दोन वेगवेगळ्या भागांमध्ये दोन वेगवेगळे वाघ आपल्याला दिसलेले आहेत. त्यापैकी एक वाघ आणि त्याची फॅमिली ही यवतमाळ वन विभागामध्येच असते. जो दुसऱ्या ठिकाणी वाघ आढळला आहे हा वाघ पूर्वी वन विभागामध्ये आढळलेला नाही, त्यामुळे हा वाघ बाहेरून आलेला असावा असं आपण म्हणू शकतो. ची पेट्रोलिंग, त्या ठिकाणी गावकऱ्यांना सज्ज करणं असो, जे पायी सकाळी आणि संध्याकाळी फिरणारे लोक आहेत त्यांचं जनजागृती करणं असो, हे वन विभागाच्या माध्यमातून काम सुरू आहे.